Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दुधाची रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर आता आपण पारंपरिक पद्धतीने मसाला दूध करणार आहोत, अगदी टेस्टी. तर त्यासाठी मी इथे एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे बारीक गॅस करून. पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर एक वाटी घेऊ शकता. केशरच्या काड्या आहे दुधात, मी गरम दुधात भिजत घातलेल्या आहेत. वेलची पावडर आहे, पिस्ता, काजू, बदाम, मनुके आणि चारोळे हे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपण हे मिक्सरला चांगली ते बारीक करून घेणार आहोत. तर ते आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता, असं बारीक करून घ्यायचं. आता आपण दुधाकडे जाऊया. तर दूध आपलं छान गरम झालेलं आहे. आपण थोडं आटूनच घेतलेलं आहे दुधाला चांगलं. ऑलरेडी मी वीस ते पंचवीस मिनटं मी बारीक गॅस करून आटून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण साखर घालूया पाऊण वाटी. जे केशरचं आपण दूध केलं होतं ते घालूया कलरसाठी, आणि केशरामुळे सुगंधही सु आपल्या दुधाला सुंदर येणार. वेलची पावडर घालूया अर्धा चमचा. आता हे छान आपण मिक्स करूया. मिक्स करूया आणि परत आता आपण दहा मिनिटं चांगलं उकळून घेऊया ते. आपलं दूध छान उकळलेलं आहे. तर आपण जो मसाला केला होता मिक्सरला ड्रायफ्रुट्सचा तो घालूया. त्याने आपलं दूध अगदी छान घट्ट आणि टेस्टी होणार, तुम्ही बघू शकता. आता असंच परत जरा छान उकळून घेऊया आपण दहा मिनिटं. एक टीस्पून ते साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे, चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करू आणि त्यामध्ये ड्रायफ्रुट्स घालूया. छान करून घेऊया आपण मस्त क्रंची. काजू, बदाम, चारोळे, मनुके, बेदाणे. आता हे मस्त यामध्ये आपण आपल्या बासुंदीमध्ये घालून घेऊया.
आता आपण जायफळ पावडर पावडर पण घालणार आहोत. आपण वेलची पावडर घातलेली होती, आता थोडी जायफळ पण पाहिजे, तर छान दुधाचा फ्लेवर अगदी अजून छान येतो. किंचित घालायची, परत हलवून घेऊया. वेलची जायफळमुळे छान फ्लेवर येतो दुधाला. तुम्ही बघू शकता, बघा किती घट्ट झालंय बघा आपली बासुंदी, बासुंदी टाईप झाले आपलं दूध, मसाला दूध कोजागिरीचं. बघू शकता तुम्ही, हे बघा अप्रतिम झालंय. अजून थोडंसं आपण चांगलं उकळून घेऊया. लो टू मीडियमच गॅस केलेला आहे मी. त्याच्यावर आता आपण करून घेऊया. कथेनुसार आपली आजी आजोबा सांगतात, त्यांनी सांगितलेले अगदी आपण लहान असताना सांगायच्या गोष्टी. ती कोजागिरी म्हणजे कोण कोण कोजागिरी पौर्णिमेला जागतं जागत आहे आणि कोण कोण जागृत आहे हे माता महालक्ष्मी आणि दुर्गा माता सर्वत्र कोजागिरीला फिरते आणि पाहते अशी कथा आहे. आकाशाखाली हे असे छान मसाला दूध करून चंद्राची किरणे पडतील आणि ते अमृत होईल अशी आख्यायिका आहे पूर्वीपासून. त्यामुळे आपण कोजागिरीला छान असं दूध करतो. कोणी चुलीवर करतं मस्तपैकी, ज्यांना अंगण आहेत मोठे मोठे, चुलीवर केलं तर खूप फ्लेवर छान येतो ह्याचा. आम्ही मला आठवतं मी लहान असताना माझी आजी चुलीवरच करायची आणि मस्त आम्ही सगळे अंगणामध्ये बसून हे दूध दुधाचा आनंद लुटायचो. चंद्राखाली असा मस्त किरण पडायची त्याच्यामध्ये आणि मग सगळ्यांना गरमागरम सगळ्यांना एक एक ग्लास दूध आम्ही प्यायचो. एक एक ग्लास काय, आम्हाला हे दूध आम्ही दोन दोन तीन तीन ग्लास प्यायचो. इतकं सुंदर दूध आमची आजी करायची. तर मी त्यानुसारच करून दाखवलेलं आहे. तर मी सुद्धा हे असं मसाला दूध केलेलं आहे. आणि आता आम्ही टेरेसवर जाणार, टेरेसवर जाऊन मग ती चंद्राची किरणे पडतील अशी मस्त टेरेसवरच आम्ही अशी करणार आहोत कोजागिरी साजरी. तर तुम्ही सुद्धा करा अशी साजरी आणि असं छान मसाला दूध करा. तुम्हाला माझं मसाला दूध केलेलं आवडलं का? आवडलं असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला मी केलेलं मसाला दूध आवडलं की नाही. आता आपण हे ग्लासमध्ये काढून घेऊया. छान उकळलेलं आहे आपलं दूध, आपण छान आटून आटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
पारंपरिक कोजागिरीचं मसाला दूध तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर बनवलं आहे, किती घट्ट आहे बघा. काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स घालून वेलची, जायफळ पूड, मस्त तुपाची वरतून फोडणी, अगदी अप्रतिम सु अगदी सुगंध तर घरभर सुटलेला आहे. अशी मस्त करून दाखवलेली आहे मी मसाला दुधाची रेसिपी, तुम्ही बघू शकता. आता इथे सुद्धा ग्लास मी भरलेला आहे. आता मस्त हा ग्लास आपण चंद्राची किरण घ्यायची, वरती टेरेसवर न्यायचं हे दूध. छान चंद्राची किरण पडली पाहिजे दुधामध्ये आणि सर्वांनी मस्त याचा आनंद लुटायचा आहे कोजागिरीचा. तुम्हाला आवडली का माझी कोजागिरी पौर्णिमेचं पारंपरिक पद्धतीने केलेलं मसाला दुधाची रेसिपी? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना आणि कमेंटमध्ये सांगा मला आवडली की नाही. Thank you.